नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या फौजदारी गुन्ह्यामध्ये फिर्याद दाखल होते, त्या फिर्यादीप्रमाणे पोलीस तपास करतात आणि पोलिसांनी तपास केल्यानंतर पोलीस तपासाप्रमाणे जे आहे ते चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये पाठवतात. फिर्यादी पक्ष त्यांच्या चार्जशीटमध्ये जे साक्षीदार असतात तर ते सर्व साक्षीदार जे आहेत त्यांना समन्स काढले जातं माननीय न्यायालयामार्फत फिर्यादी पक्षाच्या विनंतीवरून साक्ष देण्यासाठी. आणि त्या केसमधील जे सर्व साक्षीदार असतात, फिर्यादी, फिर्यादीचे साक्षीदार, या सर्वांचे जबाब होतात. मेडिकल ऑफिसर असतील, जर का एक त्या गुन्ह्यामध्ये कोणी जखमी झालेला असेल तर त्यांचं प्रमाणपत्र जर त्या चार्जशीटमध्ये असेल तर डॉक्टर जे आहेत मेडिकल ऑफिसर त्यांनासुद्धा साक्षीसाठी बोलावलं जातं. आणि त्यांचा जबाब झाल्यानंतर सर्वात शेवटी जनरली जो जबाब घेतला जातो तो तपास अधिकारी यांचा घेतला जातो, ज्याला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर I ओ असं सुद्धा म्हटलं जातं. तर I ओ जेव्हा जबाब देण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये येतात तर आपण जो जनरल आपला रूल आहे तो कागदपत्र पाहून साक्ष देता येत नाही. म्हणजे आपण साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभारल्यानंतर आपल्याला कोणत्याही कागदाची मदत घेता येत नाही, आपल्याला जे म्हणायचं आहे ते आपण डायरेक्ट म्हणावं लागतं, असा रूल आहे. परंतु जेव्हा हे I ओ असतात, तपास अधिकारी, हे जेव्हा माननीय न्यायालयामध्ये साक्ष देण्यासाठी येतात आणि साक्ष देण्यासाठी आल्यानंतर ते त्यांनी जे चार्जशीट पाठवलेलं आहे तर त्या चार्जशीटमधील जे कागदपत्र आहेत तर त्या कागदपत्रांचा रेफरन्स घेऊन ते कागदपत्र समोर ठेवून ते जबाब देऊ शकतात का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर बऱ्याच वेळा आरोपीचे वकील आणि सरकार पक्ष यांच्यामध्ये या मुद्द्यावरून खडाजंगी होत असते की जे I ओ आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, यांना कागदपत्रांचा आधार घेता येणार नाही, त्यांनी जबाब जो आहे तो न पाहता, कागदपत्र न पाहता दिला पाहिजे. तर त्यांना कागदपत्र पाहून जबाब देता येईल का कायद्याने, आणि असा कोणता एखादा न्यायनिर्णय आहे का? तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे आणि जो न्यायनिर्णय जो आहे तो दोन हजार A I All India Reporter दोन हजार सुप्रीम कोर्ट पान नंबर एकशे पंच्याऐंशी यावर तो रिपोर्टेड झालेला आहे. आणि त्यातील जे आहे पक्षकारांचं जे नाव आहे ते स्टेट ऑफ कर्नाटका विरुद्ध याराप्पा रेड्डी, स्टेट ऑफ कर्नाटका विरुद्ध याराप्पा रेड्डी असं या केसमधील पक्षकारांचं नाव आहे. आणि त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं हाच जो इश्यू होता तो इश्यू डिस्कस करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेलं आहे की P W fifteen sub inspector जे तपास अधिकारी होते त्यातले was asked during examination in chief about what happened on तीस एक जी ब्याऐंशी and he wanted to check check up his record as he could not remember without refreshing his memory. But the defense counsel seriously objected and wanted the court to disallow him from looking into the records. It is not clear whether the said objection was upheld or whether P W fifteen sub-inspector was allowed to check check up the record of investigation, असं यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे पॅरा नंबर जो आहे वीस, त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं तर त्या केसमधील जे I ओ होते, सब इन्स्पेक्टर, की जे साक्ष देण्यासाठी आलेले होते, तर त्यांना ते कागदपत्र, त्यांनी जी चार्जशीट पाठवलेलं आहे ते कागदपत्र पाहून साक्ष देण्याची आहे ती परवानगी दिलेली होती. म्हणजे जे तपास अधिकारी असतात तर त्यांना ते जेव्हा साक्षीसाठी न्यायालयामध्ये येतात इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, तर त्यांना त्यांनी पाठवलेली जी चार्जशीटमधली कागदपत्र आहेत ती पाहून त्यांची मेमरी रिफ्रेश करून उत्तर ते देऊ शकतात. असा हा महत्त्वपूर्ण असा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे आणि अशा अपेक्षा करतो की हा मुद्दा या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामुळे क्लिअर झाला असेल आणि आय ओना तुम्ही कागदपत्र न पाहताच उत्तरं दिली पाहिजेत किंवा तुम्हाला कागदपत्र पाहता येणार नाहीत असं जे डिफेन्स साईडनं बचाव पक्षातर्फे ऑब्जेक्शन घेतलं जातं, तर ते ऑब्जेक्शन जे आहे ते यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने डिस्कस केलेलं आहे आणि त्यांना जे आहे ते मेमरी रिफ्रेश करण्यासाठी कागदपत्र पाहता येतील असा हा न्यायनिर्णय आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल, आवडली असेल. आपल्याला जर माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जे बेल बेल आयकॉनचं बटन आपण दाबल्यानंतर आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला रेग्युलरपणे मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.